या घडीची सगळ्यात मोठी बातमी, वाल्मिक कराडसह सुदर्शन घुलेला जेलमध्ये मारहाण. बीडच्या जेलमध्ये हा तुफान राडा झाल्याचं कळतं आहे. walmik karad sudarshan ghule याच्या अंगावरती धावून जात त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न झाला आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. बीडमधून एक धक्कादायक माहिती समोर येते आहे. जेलमध्ये वाल्मिक कराड आणि sudarshan ghule आहेत आणि त्या जेलमध्ये राडा झाल्याचं कळत आहे. या भांडणामध्ये वाल्मिक कराडसह सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याची माहिती साम टीव्हीनं हे वृत्त दिलं होतं. तुरुंग प्रशासनाने याबाबत अद्याप कुठलीही माहिती दिलेली नाही. मात्र वाल्मिक कराडला महादेव गीते आणि अक्षय आठवले या दोघांकडून मारहाण झाल्याचं वृत्त आहे. त्यामुळे जेलमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. महादेव गीते आणि अक्षय आठवले यांना वाल्मिक कराडनं खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवल्याचा राग असू शकतो, अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केली आहे. लोकांमध्ये खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रकार कराडनं केलेले आहेत, त्यामुळे त्यांना झापडझुपड झाली असेल असं सुरेश धस यांनी मत व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील आरोपींना अमरावती आणि नागपूरच्या जेलमध्ये हलवावे अशी मागणी सुरेश धस यांनी केली आहे. जेलमध्ये राडा झाल्याच्या बातमीला सुरेश धस यांनी एक प्रकारे दुजोरा दिल्याचं पाहायला मिळतंय. जेलमध्ये मारहाण होत असेल तर जेल सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. तर मंडळी, तसं झालं असं होतं की सकाळी नाश्त्याच्या वेळी गीते आणि आठवले हे दोघे कराडच्या अंगावर धावून गेले. त्यावेळी sudarshan ghule तिथंच होता, तो मध्ये पडला. त्यामुळे महादेव गीते आणि अक्षय आठवले या दोघांनी वाल्मिक कराडसह सुदर्शन घुलेला मारहाण केली आहे, अशा पद्धतीची बातमी सध्या सूत्रांकडनं कळते. वाल्मिक कराड आणि इतर आरोपींना अमरावती आणि नागपूरच्या जेलमध्ये आज किंवा उद्या हलवलं जाण्याची शक्यता सुद्धा आता वर्तवली जाते. कारण जेलमध्ये दोन टोळ्या झाल्याची माहिती समोर आली. एक टोळी वाल्मिकची आणि दुसरी टोळी ज्यांना वाल्मिकनं खोट्या गुन्ह्यात अडकवलं अशी दुसरी टोळी तिथं तयार झाली आहे आणि त्यामुळे कधीही वाल्मिक कराडचा गेम जेलच्या मध्ये होऊ शकतो. त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव जेल प्रशासन सर्व आरोपींना वेगवेगळ्या जेलमध्ये नेऊ शकतं आणि खऱ्या अर्थानं वेगवेगळे पुढे काही निर्णय घेतले जाऊ शकतात. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.